Maharashtra रिक्षाचालक संघाच्या वतीने kolhapuraतील अर्धशिवाजी पुतळा परिसरात प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून रिक्षा सौंदर्य स्पर्धा भरवली. या स्पर्धेत आकर्षक रिक्षांच्या सजावटीने त्यांचं रूप अधिक खुलून गेलं होतं. मुंबई, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, kolhapur, सातारा, बेळगाव, कर्नाटक यासह राज्यातील विविध जिल्ह्यातून स्पर्धक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यामध्ये रिक्षा मालकांनी काही 2 ते 3 लाख रुपये खर्चून सर्व सोयीनियुक्त बनवलेल्या रिक्षा सहभागी केल्या होत्या. काही रिक्षा चालकांनी तर रिक्षा या दोन चाकावर पळवल्या तर काहींनी भरधाव रिव्हर्सचे चित्तथरारक प्रकार दाखवून सर्वांच्या काळजाचा ठोका चुकवला. तर काही रिक्षा चालकांनी हे केवळ रिक्षा नसून माझ्या परिवारातील एक सदस्य आहे, ज्या पद्धतीने आम्ही सणाला कपडे घेतो त्या पद्धतीने आम्ही रिक्षाला देखील सजवतो असं म्हणत रिक्षाप्रती असलेलं आपलं प्रेम व्यक्त केलं. तसेच स्पर्धेतील या रिक्षात वातानुकूलित AC, reverse camera, LED screen, mobile charger, bulb, पाणी, औषधं ठेवण्यासाठी फ्रीज, टेलिफोन, प्रथमोपचार पेटी आदी सोयीसुविधा केल्या आहेत. थोरांसह शहीद जवान व kolhapur दर्शनचे फोटोही अंतरंगात लावले होते. याचबरोबर रिक्षाच्या बाह्य बाजूस स्टील गार्ड, आकर्षक विद्युत रोषणाई, रेडियम आणि पितळी सिम्बॉल आदींनी रिक्षाला सजवलं होतं.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र riksha चालक सेना जिल्हा प्रमुख. आम्ही रिक्षा सौंदर्य स्पर्धा 2001 पासून घेत आलोय. या स्पर्धा आज या स्पर्धेला 25 वर्ष झाली. स्पर्धा ही सुरुवातीला रिक्षा चालकांना समजलं नाही रिक्षा सौंदर्य स्पर्धा काय असते. जसजसं स्पर्धेची माहिती मिळाली, रिक्षाला आपण काय करावं लागते, काय सजावट करावं लागते, जसं समजलं तसं रिक्षा चालक आमचे ते रिक्षाला सजावट करत निघाला. आणि सजावट या पद्धतीनं चालू झाली की सुरुवातीला कुशन केलं, नंतर साऊंड सिस्टीम केली, नंतर स्क्रीन बसवल्या, रिव्हर्स कॅमेरा बसवला. असं करत करत म्हणजे लक्झरी जी व्यवस्था असते त्याच्यापेक्षा चांगली व्यवस्था रिक्षात, जे EC riksha, fan रिक्षात महिलांच्यासाठी मेकअपचं साहित्य, लहान मुलांच्यासाठी चॉकलेट, नॅपकिन, डस्टबिन, या अशा वेगवेगळ्या सुविधा रिक्षा चालकांनी रिक्षात फ्रीज ठेवला. म्हणजे एखाद्या प्रवाशाला तहान लागली तर उन्हाळ्यात त्याला गार पाणी मिळावं या उद्देशाने लहान फ्रीज पण ठेवला. म्हणजे रिक्षावर खर्च करताना रिक्षा चालकानं स्वतःचा किंवा स्वतःच्या मुलांचा विचार केला नाही, पण स्वतःची रिक्षा चांगली नावलौकिक करून चांगली सुस्थितीत ठेवली. आणि अशा पद्धतीच्या रिक्षा kolhapuraत आल्या, त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात रिक्षा स्वच्छ व सुंदर राहिल्या.